एकीकडे विठ्ठल साखर कारखान्याच्या जुन्या संचालक मंडळाने पगार फायनल मागणाऱ्या कामगारांवर गुन्हे दाखल केले होते. सदुसष्ट दिवस कामगारांनी जेल भोगली होती. अद्यापही कामगार तारखेसाठी कोर्टात चकरा मारत आहेत. तत्कालीन भालके यांचे संचालक मंडळ पगारी फायनल मागितल्यावर कामगारांवर गुन्हे करतील या भीतीने कामगारांनी दोन हजार सोळा पासून आपले थकीत देणे मागणे टाळले होते. मात्र अभिजित पाटील यांनी भालके यांच्या संचालक मंडळाने थकवलेले शेतकऱ्यांचे चाळीस कोटी रुपये दिल्याने कामगारांना आपले थकीत पगारी फायनल मिळावे अशी अपेक्षा निर्माण झाली. विठ्ठलचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी यापूर्वीच कामगारांचे पंचवीस टक्के फायनल दिले होते. असे असतानाही कामगारांनी आपल्या थकीत मागण्यांसाठी पुण्यात साखर आयुक्त कारखा कार्यालयासमोर उपोषण केले होते. चेअरमन अभिजित पाटील यांनी कामगारांना दिलेला शब्द पाळत कामगारांची जुनी देणे देण्यास सुरुवात केली आहे. जे उपोषण करताना व्याकुळ होऊन रडले त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवले आहे. यापूर्वीचे पंचवीस टक्के थकीत कामगारांना मिळाले होते, आता पन्नास टक्के थकीत मिळत आहे. येणाऱ्या काळात उर्वरित कामगारांची देणी देण्यात येणार असल्याचे व कामगारांच्या कायम संपर्कात चर्चेत असतानाही काही कामगारांनी उपोषणाचा निवडलेला मार्ग योग्य नसल्याचे व कामगारांची कुणीतरी दिशाभूल करीत असल्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सांगितले आहे.
पहिले पंचवीस टक्के मिळाले होते, आता पन्नास टक्के मिळाले.
बर. अ, उपोषण तुम्ही आता या मिळालेल्या रकमेमध्ये खुश आहात का?
होय, खुश आहे. जो पुढले बी त्यांनी ही दिले आश्वासन दिले ते बी ते पूर्ण करतील आबा.
बरं, तुमचे काही सहकारी अजून उपोषण त्या ठिकाणी आहेत, ते म्हणतात की तुम्हाला फसवून नेले किंवा अशा काही गोष्टी, तर काय म्हणणं आहे तुमचं?
हम्म. काय फसव बिसवून नाही. आज आमचं आमचं ही होतं म्हणून आम्ही राहिलेली रक्कम मागण्यासाठी आम्ही बसलो होतो, फसवून नेलं नाही आम्हाला.
संजू भोसले, संजय पाटील, प्रवीण भोसले यांनी दोघांनी इथं आम्हाला जे काय बोल वचन दिलं होतं किंवा बोलणं झालं होतं त्या पद्धतीने इथं का कारखान्यावर आम्ही आलो. आम्हाला ते त्यांनी जे काही चेअरमन साहेबांनी ती शब्द दिला होता तो आज खरा ठरलेला आहे. आम्हाला आमचे पैसे मिळाले पन्नास टक्के, काही सुद्धा शंका नाही. आणि बाकीच्या लोकांना सुद्धा आम्ही ह्या माध्यमातून सांगतो की बाबा इथं काय फसवणूक वगैरे म्हणते ती तर तशी काही झालेली नाही आणि होणार नाही.
जे राहील
आमच्या फायनलमधनं पंच्याहत्तर टक्के रक्कम आम्हाला मिळाली.
आ, पहिले किती मिळाले ते ना आता किती?
पहिले पंचवीस टक्के, परत पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के मिळाले.
बरं, आता किती मिळाले? हां.
आबा म्हणले पुढचे तडजोड करून पुढच्या सीझनपत्र तुमचं काय असेल ते सगळं क्लिअर करतो.
आबांनी उपोषणस्थळी तुम्हाला काय म्हणजे भेट वगैरे काय दिली ती का तशी?
हा, दिली होती भेट आबांना आम्हाला.
आबा बरं.
ते त्यावेळेस मी म्हणली होती तुमचं असेल ते म्हणले मी आपण बसून मिटवू.
हा.
म्हणजे जे आता तुमचे काही सहकार्य तिथं आहेत ते काय म्हणतात की असं तुम्हाला फसवून वगैरे नेलंय, मग काय म्हणणं आहे
नाही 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 असं नाही, त्यांनी पण असं म्हणू नये. आम्ही त्यांना सांगून आलोय, त्यांना सांगितलं होतं असं असं आमची तडजोड झाली, आता आम्ही चाललो असं
त्यांना? काय सांग म्हणजे तुम्ही?
तुम्ही पण या,
म्हणलं.
तुम्ही पण
बर, मग त्यांना आता काय मेसेज देचाल की तुम्ही?
हा, तुम्ही पण या मग.
तुम्ही या.
काय आता पैसे हातात आहे ती आमच्या.
बर
अरे तुम्ही या.
पण तुम्ही पण या म्हणतो.
तुम्ही या म्हणलं, त्याला चला म्हणलो तुम्ही तुम्ही आणि आपलं काय असेल ते बघू म्हणलं, मिटवून टाकू.
बर बर,
हां,
तुम्ही समाधानी आहे ना सगळेच?
हे समाधान आहे. होय होय, हाय हाय समाधान आहे आम्ही.
हो, समाधानी आहे.
आणि आम्हाला
हे झालं पाहिजे.
अहो, कारखाना तर शंभर टक्के चालला पाहिजे.
आमचा कारखाना आहे साहेब,
सभासद आहे आम्ही.
आणि आम्हाला खात्री आहे आम्हाला बा विसरणार नाही. तर पुढचं बी आमचं काय राहिलेलं ते देतो म्हणून त्यांनी शब्द आम्हाला टाकलाय. पंधरा दिवसात मी तुमच्यापाशी येतो, बोलतो, बसू, आपण कसं मिटवायचं ते मिटवू. आम्ही ह्याच्यावर समाधानी आहे.
तुम्हाला किती मिळाले होते राहिलेले आणि आता किती मिळाले?
पंचवीस टक्के मिळाले आणि आता पन्नास टक्के मिळाले.
बर, मग तुमची फसवणूक झाली वगैरे असे काय तुमचे सहकार्य म्हणताय तिथं?
काय नाही फसवणूक, काय नाही. त्यांनी शब्द दिलेला ते आम्हाला पूर्ण केलेलं आहे, फसवणूक नाही झाली.
बर, मग आपली ही संस्था चालली पाहिजे, ही संस्था काय म्हणणार मग तुम्हाला काय वाटतं?
संस्था चाललीच पाहिजे, सभासद आहे मी, चाललीच पाहिजे संस्था या मताचा आम्ही, म्हणून आम्ही संजय पाटील आणि आमचे भोसले साहेब यांनी मिटवलेलं आहे आमचं.
बर.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.